काढ बाई तुझं एवढं फेर.
घरामध्ये मिक्सर आहे, पुरणाची चाळण आहे, सग सगळं आहे पुरण वाटायचं, तरी पण पाट्यावर पुरण वाचाय वाटायचं चालले होळीचं. गुरुदेव दत्त सद्गुरू माऊली.
बस का?
हाय गाईज, जय भीम. कसे आहात तुम्ही सगळे? मी Kareena Chavan स्वागत करते तुमचं आजच्या नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही मस्तच असाल. गाईज, आज आहे होळी. होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सो गाईज, आज होळीचे आज आहे होळी. होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी आलेले आहे आत्याच्या घरी. ह्या वर्षीची होळी आत्याच्या घरी आहे. चला मी तुम्हाला दाखवते आत्या काय करते. त्या पहिला तोपर्यंत तुम्ही चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्लीज गाईज सबस्क्राईब करा. तुम्हाला दाखवते आत्याच्या इथली कशी होळी असते ह्या वर्षीची. ह्यावेळेस मी घरी नाही, इकडे आलेली आहे होळीला. सो गाईज बघा, तुम्हाला मी आता सांगते, घरामध्ये सगळं आहे, पुरण वाटायची चाळण, मिक्सर वगैरे सगळे, तरी पण बघा पाट्यावर पुरण वाटत आहे ती. तुम्हाला मी दाखवते. प्लीज कंटिन्यू राहा चॅनेलला, प्लीज सबस्क्राईब करा. चला गाईज कंटिन्यू राहा. हे बघा गाईज, घरामध्ये मिक्सर आहे, पुरणाची चाळण आहे, सग सगळं आहे पुरण वाटायचं, तरी पण पाट्यावर पुरण वाचाय वाटायचं चालले होळीचं. इकडे बघ बाय, आहे ना सगळं, चाळण आहे, मिक्सर आहे, तरी पण पाट्या वाटायचे.
हो, मला नाही आवडत.
फुकट कष्ट, सोपं नाही, पाट्यावरच वाटायचं चालले. गाईज हे बघा गाईज, नैवेद्य दाखवलेला आहे देवाला.
चल.
बघा देवाला नैवेद्य दाखवला आहे, आजी आजोबांना पण दाखवला आहे नैवेद्य पुरणपोळीचा. गाईज पूजा चाललेली आहे, नैवेद्य दाखवलाय, आता पूजा चालली. गुरुदेव दत्त सद्गुरू माऊली.
बस का?
बघा
चल.
हे बघा, अशीच चालली आहे जुन्या साडीवर.
चल.
हे गाईज, कशी दिसते मी? गाईज, आता पुरणपोळीचा स्वयंपाक माझ्या आत्याने केलेला आहे. आता आपण खाली जाऊया होळी द दहनासाठी. होळी पेटवली का काय काय माहीत नाही. घरामधली पूजा दाखवते. घरामध्ये पूजा झाले, घरामध्ये नैवेद्य दाखवून झालेला आहे तिचा. जरा मेकअप करते, केस करते. साडी घाल बोललं तर साडी घाला ना, नाही जुन्या ह्याच्यावरच येते. मी छान झाले तयार. कशी दिसते मी? तयार झाले. तिला तयार हो बोलते तर नको बोलती. चला गाई, जाऊया खाली, बघूया कशी होती इकडली होळी, आत्याच्या इकडली. चला.
ए समता, नाही, वरच वरच. वडणी मागा घे.
तुला पोरांनी मग एवढं कलर लावत होती तुला.
काढ बाई तुझं एवढं फेर.
हा का? त्याच्या आईची बडबड करू बघते ते एकाकडे म्हणली हातच लावायचं पोरांनी त्याला कलर लावला ना मग.
थांब, आता मी तुला घरी गेल्यावर दाखवते. हे गाईज, होळी दहन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी. व्हिडिओ ज्याला काढायला लावला होता तिने काय काय बोलायचं, जाऊ द्या. नीट नाही आला, मला नाही आवडलं इतका खास, पण काढलाय तिने तसा चांगला. अर्धच मी दिसते, अर्धी नाही दिसत त्याच्यामध्ये. जाऊ द्या, समजून घ्या. गाईज, आता चाललोय घरी. लय वरती घर आहे. खूप गरम, लय डेंजर वाफ लागते बाबा होळीची, व्हेरी डेंजर. जाऊ द्या, समजून घ्या. चला गाईज, आता जिना चढायचा आहे, ठेवते, नंतर भेटू. दमलय लागतोय. हे गाईज, या जेवायला. आता आम्ही जेवायला बसतोय. जेवायला केली पुरणपोळी. या गाईज, होळी स्पेशल पुरणपोळी खायला. हे पहा गाईज, कुरडया, पापड, आमटी, भात, पोळ्या आणायला लागली.
चला गाईज, जेवूया आता, भेटूया नंतर. चलो जेवून घेऊ. हे बघा गाईज, वाढायचं चाललंय मला आमटी भात.
बस आहे.
जेवण वाढले, आता मला म्हणते जेव, ऑर्डर द्यायला लागली. चला गाईज, जेव, त्यानंतर भेटूया, बाय. हे गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्लीज गाईज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.